ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कोकण प्र- संपर्क प्रमुख तथा समाजसेवक रामचंद्र पुकळे आणि ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे रायगड जिल्हा प्रभारी अध्यक्ष तथा समाजसेवक आनंदराव कचरे ह्या दोघांना ईगल फाउंडेशनच्या वतीनं आज सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील शेलूमधल्या रहिवासी असलेले रामचंद्र पुकळे आणि आनंदराव कचरे हे बेळवडे हवेली, कराड, सातारामधले आहेत. पण हे दोघंही गेल्या अनेक वर्षांपासून रायगड जिल्ह्यामध्ये ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या माध्यमातून गोरगरीब समाज बांधवांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. तर ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांच्या माध्यमातून धनगर समाजातील विद्यार्थ्यांनी शिकून शिक्षणामध्ये क्रांती घडावी यासाठी समाजातील वाड्या वस्त्यांवरती जाऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देत आहेत. तर दोघांच्याही माध्यमातून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात शेलू या ठिकाणी पार पडली आहे. त्यामुळे ह्या दोघांच्या समाजकार्याची ईगल फाउंडेशनचे अध्यक्ष विलासराव कोळेकर यांनी अ, घेत त्यांच्या नुकताच त्यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार दिलाय आणि हा पुरस्कार वितरण सोहळा माजी मंत्री शिक्षण महर्षी अण्णासाहेब डांगे इंजिनिअरिंग कॉलेज, आष्टा, सांगली ह्या ठिकाणी पार पडलाय. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, ईगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विलासराव कोळेकर यांच्यासह अनेक मान्यवर सुद्धा यावेळी उपस्थित होते. समाजसे समाजसेवक रामचंद्र पुकळे आणि आनंदराव कचरे यांना पुरस्कार प्रदा- प्रदान होताच सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत.